शेतकऱ्यांचा सन्मान आणि वृषभ राजाचा गौरव करणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे, असे प्रतिपादन आमदार रणधीर सावरकर यांनी अकोला येथे आयोजित बैलपोळा महोत्सवाच्या कार्यक्रमात केले. आमदार सावरकर यांनी महानगरात इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी बैलजोडा राखल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले आणि याला एक विशेष अभिमानाचे कारण मानले. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनीही बैलपोळ्याचा गौरव करताना एवढा मोठा बैलपोळा पाहून मला अकोला शहराचा अभिमान वाटतोय, असे भावनिक उद्गार काढले. सिने अभिनेत्री काजल राऊत यांनी देखील बैलपोळ्याच्या उत्सवाचे कौतुक केले आणि शेतकऱ्यांच्या श्रमांचे महत्त्व अधोरेखित केले. महोत्सवात मुआज खान आणि साजिद खान यांच्या बैलजोडीला प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळाले, जे नामदेव वानखडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. दुसरे बक्षीस यश ओमप्रकाश सावळ यांच्या बैलजोडीला राष्ट्रवादी काँग्रेस महानगराध्यक्ष विजय देशमुख यांच्या हस्ते देण्यात आले, तर तिसरे बक्षीस वसीम खान यांच्या बैलजोडीने जिंकले आणि हरीशभाई अलीमचंदानी यांच्या हस्ते हे बक्षीस प्रदान करण्यात आले. चौथे बक्षीस राजाभाई खान यांच्या बैलजोडीला देण्यात आले. याचे बक्षीस यश ओमप्रकाश सावळ यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. शंकर पाटील सोमठाणा यांच्या बैलजोडीला प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले, तर विशेष पारितोषिक गोपाल मांडेकर यांच्या बैलजोडीला मिळाले. बिस्मिल्ला खान यांच्या बैलजोडीचा देखील विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन अनिल मालगे यांनी केले होते आणि त्यामध्ये पत्रकार समितीने बैलजोड्यांचे निरीक्षण केले. यावेळी व्यासपीठावर भारतीय जनता पक्षाचे आमदार आणि प्रदेश सरचिटणीस रणधीर सावरकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी, माजी आमदार प्राध्यापक तुकाराम बिडकर, काँग्रेस नेते चंद्रकांत बोरकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची माहिती देताना गणेश भुजबळ यांनी सांगितले की या उत्सवामध्ये पत्रकार आणि शेतकऱ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला आणि सगळ्यांना स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. बैलपोळा महोत्सवाने अकोला शहरात एक खास वातावरण निर्माण केले असून या कार्यक्रमाने शेतकऱ्यांचा गौरव करण्याचा प्रयत्न केला आहे.